माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आज धाराशिव येथे नमो महारोजगार मेळावा, राज्यस्तरीय नमो महारोजगार मेळावा मंजूर केलेला आहे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून जवळपास 50,000 पेक्षा जास्त तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हे सरकारी स्तरावर हा प्रयोग राबवला चाललेला आहे आणि या कामी राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढाजी, अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अत्यंत मोलाचं सहकार्य केलेलं आहे. माझ्या आग्रहाखातर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संभाजीनगर येथे होणारा हा मेळावा धाराशिवला दिलेला आहे, त्याबद्दल मी मुख्यमंत्री महोदयांचे विशेष आभार मानतो. आणि मराठवाड्यातील बेरोजगार तरुणांना ही फार मोठी संधी आहे. ह्या संधीचा लाभ आज राज्यातल्या आणि मराठवाड्यातल्या तरुणांनी घेतला पाहिजे. महाराष्ट्र राज्यातील नामवंत कंपन्या तिथं असतील आणि त्यासोबतच स्वयंरोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी बँकाही असतील, विविध महामंडळं जी राज्यातले आहेत त्या सगळ्यांचा तिथं आपल्याला हे लाभ घेता येणार आहे. म्हणून तरुणाईला ही अत्यंत आनंदाची एक बातमी आहे. तुम्ही सगळ्यांनी रजिस्ट्रेशन लवकरात लवकर करावं. 50,000 पेक्षाही जास्त तरुणांना ह्यात लाभ घेता येणार आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही जेवढे लोक अर्ज कराल त्या सगळ्यांना नोकरी देण्याची जबाबदारी राज्य शासन घेणार आहे. पुन्हा एकदा माझ्या जिल्ह्याच्या वतीनं, मराठवाड्याच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मी आभार मानतो आणि तसे आदेश कलेक्टरांना दिलेत. कलेक्टर आणि आयुक्त ह्या सगळ्यांच्याही सोबत आम्ही हा कार्यक्रम यशस्वी करू. पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब, राणादादा पाटील साहेब आणि आमचे ज्ञानराज चौगुले साहेब या आमदार महोदयांनी सुद्धा यामध्ये मोठी भूमिका निभावलेली आहे.
हा फक्त काकांना सांगितलं आणि थोडासा
सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही हा कार्यक्रम यशस्वी करणार आहोत.
डॉक्टर साहेबांनी लॉन्च केले पोस्टर.